खरा विचार करायचा झाला तर तोच या देशाचा खरा हिरो आहे, परंतु त्याला समजून घेण्यात मात्र आम्ही कमी पडायला लागतो. त्यानं पिकवलेला शेतमाल, त्याचे भाव थोडेसे काय वाढले की सगळीकडे देशात हाहाकार माजतो. लोकांना टमाटर जणू सोन्यासारखं वाटायला लागतं आणि लोक म्हणतात टमाटे खाणंच बंद, आम्ही खाणंच बंद करून टाकतो बा, एवढे भाव त्याचे वाढले तर. चार पैसे त्या शेतकऱ्याच्या खिशात जायची वेळ आली की आम्ही हात वर करून उभा राहतो आणि देशाचे नागरिक म्हणून आमची जिम्मेदारी, जबाबदारी सगळ्या गोष्टी विसरून जातो. ज्या शेतकऱ्यानं करोनासारख्या काळामध्ये, अडचणीच्या काळात देशाचं पोट भरलं, त्या शेतकऱ्याचं पोट भरण्यासाठी आम्ही खिशातले चार पैसे खर्च करू शकत नाही. आणि सगळं असताना, सगळा हाहाकार उडत असताना, टमाट्याची तुलना सोन्यासोबत केली जात असताना आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतो. आम्हाला या गोष्टीचा कधीच राग येत नाही. त्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो याचा आम्हाला कधीच राग येत नाही. त्या शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव थोडे काय वाढले की लगेच सरकार त्याच्यात हस्तक्षेप करतं. निर्यात आयात याच्यात काहीतरी बदल करून त्या शेतकऱ्याच्या शेतमालाचे भाव खाली पाडायचे, जेणेकरून सर्वसामान्य लोकांच्या खिशाला ते सगळं परवडणारं ठरल. परंतु या सगळ्याच्या गोंधळामध्ये ज्यानं लोकांचं पोट पाळलं, ज्यानं लोकांचं पोट पोसलं, अगदी तोडक्या मोडक्या किमतीमध्ये जो लोकांसाठी अन्न उपलब्ध करून देतो, दहा वीस रुपयाची त्याची मेथीची जुडी सहज तीन चार रुपयाला पाच रुपयाला आम्ही उचलून घेऊन जातो, त्यानं कधीच आजपर्यंत नकार दिला नाही. त्या शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळत असताना मात्र आमच्या पोटात कसं तरी व्हायला लागतं. वर्षानुवर्ष हा त्या शेतकऱ्यावरती अन्याय होतो, पण मात्र आम्हाला त्याचं कधी काही वाईट वाटत नाही. आम्ही त्याच्यासाठी एखादी पोस्ट कधी लिहिली नाही आणि आम्हाला ती लिहावी सुद्धा वाटली नाही. या देशामध्ये ज्यानं सगळ्या जगाला जगवलं, पोसलं, त्या शेतकऱ्याला इथं जगणं मुश्किल वाटायला लागतं. हातात सहज एखादे चराट घ्यावं वाटतं आणि झाडाला लटकून मरणं त्याला सोपं वाटायला लागतं, किंवा मग कीटकनाशकाचा डबा घेऊन मरण जवळ त्याला करावं वाटतं. या देशामध्ये ज्याला राजा आम्ही म्हणतो त्या शेतकऱ्याची ही अवस्था आहे. वर्षानुवर्ष त्याच्यावर होत असलेला हा अन्याय आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतो, परंतु आम्हाला याचा काही वाईट वाटत नाही, आम्हाला याच्यात काही चूकच कधी वाटत नाही. शेतकरी आहे आणि ते मरणं त्याच्या नशिबातच लिहिलेलं असं म्हणून सरळ आम्ही या सगळ्या गोष्टी सोडून देतो. भर चांगलं त्याचं पिकाला पाण्याची गरज आहे आणि त्या टायमाला त्याच्या मोटरी चालवायच्या, त्या पिकाला पाणी द्यायचं आहे, त्या टायमाला त्या शेतकऱ्याची वीज तोडली जाते. त्या शेतकऱ्यावरती सरळ सरळ अन्याय केला जातो. वीज बिल भरा असा आग्रह केला जातो आणि त्या शेतकऱ्याचं पीक त्याच्या डोळ्यात देखत करपून जातं. ते उघड्या डोळ्यानं तो पाहतो आणि ते पाहत असताना ते त्याला देखवत नाही, हातात चराट घेऊन स्वतःचं जीवन सुद्धा संपवतो. आणि या सगळ्या घटना या देशात होतात, उघड्या डोळ्यानं आम्ही पाहतो. आम्हाला त्या शेतकऱ्यावर कधी अन्याय झाला असं कधीच वाटत नाही. त्या शेतकऱ्यासोबत असं का वागायला लागले असा उलट प्रश्न सुद्धा इथल्या शेतकऱ्याच्या पोरांना पडत नाही. पण उलट याच्या विरुद्ध एक चित्र पाहायला मिळतं. I P L सध्या सुरू आहे आणि hardik pandya आणि रोहित शर्मामध्ये जो काही विषय चालू आहे, त्या हार्दिक पांड्यानं रोहित शर्माला बाउंड्रीवरती पाठवलं. या सगळ्या गोष्टीचं एवढं मनाला जिव्हारी लागायला लागतं आमच्या की बाबा त्यानं पाठवलंच कसं काय रोहित शर्माला तिकडं, त्याच्यावरती अन्याय व्हायला लागला. या सगळ्या गोष्टीचं आम्हाला दुःख वाटायला लागतं. हजारोनं पोस्ट सोशल मीडियावरती शेअर होतात.
मग आमचा देश नेमका कोणत्या बाजूला चालला आहे आम्हीच विचार करावा लागणार आहे. शेतकऱ्याच्या पोरांनो, वर्षानुवर्ष आपला बाप या बांधापासून त्या बांधापर्यंत धावा काढत आला आहे. त्या धावांना न्याय मिळाला नाही, त्या धावांना योग्य मोबदला मिळाला नाही. वर्षानुवर्ष त्याला इथलं सरकार पळवतंय त्या बांधापासनं या बांधापर्यंत. इथल्या सरकारचा सुद्धा कधीतरी राग येऊ द्या, त्याच्याविषयी सुद्धा एखादी पोस्ट सोशल मीडियावरती लिहित जा. cricket ला किंवा एखाद्या प्लेअरला नाव ठेवण्यासाठी हा व्हिडिओ अजिबात नाही, पण आमचा बाप जो प्लेअर बनवून वावरात दिवस रात्र काबाड कष्ट करतो त्याच्यावर होत असलेला अन्याय आम्हाला कधी कळणार आहे का नाही?
हात पसरून गड्या सुख येत नाही र, डोळ झाक करून बी दुःख जात नाही र.